वेळापूर येथील वेळापूर पोलीस ठाणे हद्दीतील मळोली ते वेळापूर रोडवरील भाईनाथ कृषी केंद्रासमोर दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास मल्हारी नारायण वसेकर राहणार सावंतवस्ती वेळापूर हे चालत असताना पाठीमागून येणाऱ्या एम एच पंचेचाळीस बी ए पन्नास बावीस या दुचाकीनं भरधाव वेगात येऊन धडक दिल्यानं मल्हारी वसेकर आणि दुचाकी चालक सुरेश तांबवे राहणार मळोली हे दोघेही जण अपघातात गंभीर जखमी झाले असल्यानं उपचारासाठी वेळापुरातील मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी दुचाकी चालक सुरेश तांबवे यांना दाखल केलं, तर akluj येथील अश्विनी हॉस्पिटल या ठिकाणी मल्हारी वसेकर यांना दाखल करण्यात आलं. मात्र चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. सदर अपघाताबाबत म सदर अपघाताबाबत भारत मल्हारी वसेकर यांनी वेळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून सदर घटनेचा अधिक तपास वेळापूर पोलीस ठाणे करत आहे.